आयुष्यात काही लोक येत जात राहतील. आज कोणी तुमच्यासोबत चांगला आहे तर उद्या वाईट. काही जण तुमची चूक नसतानाही तुमची चूक काढतील, पण काही जण तुमची चूक असताना देखील स्वतः माफी मागतील. तर रिलॅक्स व्हा, लोक काय येत जात राहतील. जीवनात समजून घ्यायचं असेल तर आपल्या माणसांना समजून घ्या. ते शंका घ्यायचं काम ऑलरेडी लोकांनी घेतलेलं आहे. आपल्याला माहीत आहे आपल्यात माणुसकी किती आहे आणि आपल्यासारख्या लोकांना किती वेळ लागतो कुणाला आपलं करायला. पण पुढच्या व्यक्तीने माणुसकीने आपल्याला आपलं मानलं तरी पाहिजे ना. सर्वांचे कष्ट एक ना एक दिवस नक्कीच त्यांना यशस्वी बनवतात. पण काहींना कमी यश भेटतं तर काहींना जास्त, कारण त्यांचं खरं यश स्वतःच्या विचारांवर अवलंबून आहे. आज जे चालू आहे ते तुमच्या मनासारखं नाही चाललंय आणि यापूर्वी तरी कोठे तुमच्या मनासारखे चालतं. आज काहीच निर्णय आहेत तुमच्या आयुष्याचे. प्रत्येकाला अजून आपली अर्धवट राहिलेली स्वप्न पूर्ण करायची आहेत. मग तीच स्वप्न तुम्ही पूर्ण नाही केली तर केलं काय तुम्ही या जगात येऊन? आहे त्याचा विसर तरी संपवा, नाहीतर आहे त्यातून पुढे जाण्याचा मार्ग तरी काढा. जे आपल्याशिवाय आनंदी राहू शकतात अशा व्यक्तींना आनंदाने जगू द्यायचं. त्यांना योग्य वाटते तेच ते करत आहेत, पण आपण उगाच त्रास करून घेत आहोत. त्यांच्याशी जबरदस्तीने बोलण्याचा प्रयत्न करून आपलं आयुष्य त्यांच्या मागे वाया का घालवायचं? काही गोष्टी ऐकण्यापेक्षा आपल्या बाबतीत घडत गेल्या तर फार अनुभव येत राहतो. उद्याची वाट नाही पाहायची. जे काही करायचं ते आजच करायचं आहे. उद्या उद्या म्हणत राहून जातं. आपण उद्यावर सर्व सोपवतो म्हणून आपल्या हातातून सर्व निघून जात आहे. उद्या विसरायचं ते आज विसरू, उद्या विचार करायचा ते आज करू ना. पण काही उद्यावर जाऊ द्यायचं नाही. जास्तीत जास्त काय होईल, लवकर अनुभव येईल, यातूनच आपण पुढे जात राहू ना. जगायचं कोणासाठी? जगायचं आपल्या लोकांसाठी, जगायचं ते आपल्या मित्रमैत्रिणींसाठी, जगायचं त्याच्यासाठी जे आपल्या स्माइलची वाट पाहतात त्यांच्यासाठी, जगायचं त्यांच्यासाठी ज्यांच्या पूर्ण अपेक्षा आपल्याकडून आहेत. अशांसाठी जगायचं, आपल्या आईवडिलांसाठी. पण जगताना रडत नाही तर आनंदात जगायचं स्वतःसाठी. काही गोष्टी वेळीच समजल्या हेच चांगलं झालं म्हणायचं. एखाद्या गोष्टीमध्ये गुंतत गेलो तर त्यातून बाहेर कसं पडायचं हे कळत नाही, कारण गुंतत गेलोय आपण म्हणतोय आपण त्यात काय एवढं, पण खरंच ते इतकं सोपं नाही कोणत्याही गोष्टीतून असं सहजासहजी बाहेर पडणं. मनाशी पक्क करावं लागेल ना की मी हे केलं तर होईलच, नाहीतर शंका घेऊन करून दाखवू शकत नाही आपण.
कोणी काय बोलल वाईट वाटून घेऊ नका. लोक सांगतात ना तुम्हाला की हे काम तुला जमणार नाही, तेच काम करण्यात ही मज्जा आहे ना ती कशात नाही. आपण करायला काय जातो आणि होतं काय भलतंच असं आपण सर्वच म्हणतोय, पण आपण करतो तरी ना काहीतरी, ते महत्त्वाचं आहे. मग काही पण होऊ दे, स्वतः पुढे येऊन काहीतरी करतो म्हणून काहीतरी चुकतं, काहीतरी आपल्या मनासारखं होतं. जितकं मोकळेपणाने आपण काहीतरी करू तितकंच आपल्याला त्यातून समाधान भेटेल. पुन्हा तसाच दिवस आपल्या समोर आहे. जे काल अर्धवट काम ठेवले ते आज पूर्ण करा. तेच करा जे तुम्हाला जास्त आनंदी ठेवेल. काय माहीत काही निर्णय आज देखील घ्यावे लागतील. काय माहीत उद्या वेळ बदलायची ती आज बदलेल. चुकतील काही निर्णय आज पण काही बरोबर येतील. पण एकच मनात निर्णय घ्या की जे काय करायचं आहे आज मला त्याच्यातून माझ्या चेहऱ्यावर स्माईल आली पाहिजे. तुमच्यासोबत आज तुमचा विश्वास आहे, तुमची जिद्द आहे. कधीही आयुष्य जगताना स्वतःच्या गरिबीची लाज वाटू द्यायची नाही. जे आहे ते आहे. असे ना काहीही तुमच्या आईवडिलांनी कितीही काही झालं तरी काही कमी पडू दिलेलं नाही तुम्हाला. त्यांनी देखील खूप कष्ट केले आहेत आणि तुम्ही थोडीच दुसऱ्याच्या मागे फिरत बसणार आहात. नाही कमवले इतके पैसे तरी कधी दुःख येऊ द्यायचं नाही आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर. मैत्री म्हणजे ज्याने दुःखाच्या वेळी आपल्याला धीर दिला, मोटिवेशन दिला, आयुष्यामध्ये कसे जगायचं हे समजवलं, आपल्या सर्व अडचणी सिक्रेट शेअर करण्याचं एक चांगलं नातं, जिथे रक्ताची नाती कमी पडतील तिथे आपले म्हणून पुढे येऊन मदत केली. तुम्हाला जर कायम हॅप्पी राहायचं असेल तर तुमच्या माइंडला फिलिंगपेक्षा स्ट्रॉंग बनवा. मग कधीही इमोशनल आपण झालो तरी आपण योग्य वेळीच आपल्या फिलिंग शेअर केल्या पाहिजे. आपला खरा संघर्ष तर सध्याच्या परिस्थितीमध्ये सुरू होईल. अजून जे मिळवायचं ते मिळालं नाही, मग कशाला अशा वेळी शांत राहायचं. आपल्यावर विश्वास ठेवणारे पण भेटतील आणि आपला विश्वास तोडणारे देखील भेटतील. पण आता खूप झालं, पुढे सर्व करून सहन करून फक्त आपल्या कष्टाची तयारी ठेवायची.